नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रीमंतांच्या घरात हमखास सापडतील या सात वस्तू धनवृद्धीसाठी आजच घरी आणा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या वस्तू आहेत जे श्रीमंतांच्या घरात सापडतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी असतो. अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते, जसे की रोपं, वेली, झुडपं आणि कोणतेही सूर्य तथा लक्ष्मी यंत्र. या गोष्टी घरात सकारात्मकता वाढवतात. त्याचवेळी बंद पडलेले घड्याळ, तुटलेल्या वस्तू, अडगलीच्या गोष्टी इत्यादींमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मात्र पुढे दिलेल्या सात वस्तू घराला संपन्नता प्रदान करतील असे वास्तुतज्ज्ञ सांगतात. हत्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. असे मानले जाते की घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि तुमचे उत्पन्न वाढते. हत्तीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते, ज्यामुळे त्यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हत्तीची मूर्ती घरात ठेवा. भगवान विष्णूंचा दुसरा अवतार कूर्म अवतार होता. त्यांचे प्रतीक म्हणून कासवाची प्रतिकृती घरात ठेवणे शुभ मानले जाते. भगवान विष्णूंचा निवास जिथे जेथे असेल ते लक्ष्मीचाही निवास असेल हे उघड आहे. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात कोणत्याही धातूपासून बनवलेले कासव ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायात वृद्धी होते. पौराणिक कथामध्ये कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला दीर्घकालापासून जीवनातील काही भौतिक गोष्टींची उणीव भासत असेल तर घरात कामधेनूची मूर्ती ठेवावी. तर घरात कामधेनूची मूर्ती ठेवावी. घरात पिरॅमिड ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच जर स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न पाहत असाल तसेच जर स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न पाहत असाल तर राहत्या घरात तर राहत्या घरात क्रिस्टल किंवा धातूचा पिरॅमिड ठेवावा. यामुळे तुमचे घर घेण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. घरात क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. करोडपती लोक आपल्या घरात घुबडाची प्रतिकृती नक्कीच ठेवतात. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. असे म्हणतात की घुबडावर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असतो. म्हणून म्हणूनच श्रीमंत लोक आपल्या घरात घुबडाची मूर्ती ठेवतात. यामुळे उत्पन्न झपाट्याने वाढते आणि मालमत्ता खरेदी करण्याची संधीही मिळते. श्रीमंत लोकांच्या घरात स्वागत कक्षेत गणपतीची मूर्ती ठेवलेली दिसेल. या यामागील कारण म्हणजे गणपती सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणून पूजनीय आहे. त्यांच्या मंगलमय अस्तित्वाने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि त्यांच्या उपस्थितीने प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पडते. श्रीमंत लोकांच्या घरात लक्ष्मीची मूर्ती असते, मात्र ती दर्शनीय भागात न ठेवता का कपाटाजवळ, तिजोरीजवळ किंवा देवघराजवळ ठेवली जाते. तिची नित्य नेमाने पूजा केली जाते. ज्यांना ही मूर्ती घेणे शक्य नाही त्यांनी देवघरात रोजच्या पूजेत लक्ष्मीचे चांदीचे नाणे ठेवले तरी मोठा लाभ होतो. अशा प्रकारे आज आपण पाहिलं श्रीमंताच्या घरात हमखास सापडतील या सात वस्तू. धनवृद्धीसाठी आजच आणा घरी. या सात वस्तू तुम्हाला करतील श्रीमंत. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.